जो नेहमीच व्याज देतो कर्ज भेटतो त्याच्या व्याजाचे दर बारा टक्क्यावर त्यावेळेस सहा टक्क्यावर लागले आणि शेतकऱ्यांना मदत करायचा निकाल हा त्या ठिकाणी घेतलेला होता पण आजच्या प्रधानमंत्र्यांना संबंधीची आस्था नाही त्या गोष्टी सांगतात पिकाची भाजी करतात आणि अनेक गोष्टी चुकीच्या गोष्टी करतात आज वर्दींचा राज्य एखाद्या हुकुमशाहर राज्य असावं आसा असंच ते राज्य कारभार करतात दोनच उदाहरण तुम्हाला देतो झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचे प्रश्न त्यांनी मांडले आणि तो भारत सरकार ते त्यांना त्यांनी मोदींच्या टीका केली आज त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के त्याचं नाव देशाचं एक चांगलं राज्य चालवणारा मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे कशासाठी मोदींच्या टीका केली होईल लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट फटली नाही तर ती योग्य नाही हा सांगायचा तुमचा सा अधिकार आहे त्यासाठी टीका चिहणी करण्याचा तुमचा अधिकार आहे पण टीका चिहणी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंग साखाचा निकाल आज जर त्या ठिकाणी घेतला जात असेल तर माझ्या मते या प्रकारची हुकुमशाही वेळीच आवडली नाही तर या देशामध्ये तुम्हाला मला बोलता यायचं नाही स्वातंत्र्य कदा येईल तुमचा अधिकार नष्ट येईल आणि ते टाळायचं असेल तर आज मोदी साहेबांच्या उमेदवारांचा पराभव केला पाहिजे आज या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या वतीने दैरशील मोही त्यांची उमेदवारी आम्ही लोकांनी दिली त्यांना विजयी करणं याचा अर्थ मोदींचा फराव करणं आणि मोदींचा पराभव करणं ही आज राष्ट्रीय गरज आहे त्या गरजेच्या फुलच्या त्याच्यासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि तो निकाल घेतला पाहिजे एवढंच त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो हा जिल्हा बदललेला दिला आहे अर्थाचे वादले पाण्याचे काही फस आहे त्याचं चर्चा घालायची गरज आहे अशी माहिती या ठिकाणी असताना दिली माझ्याकडं एक निवेदन आहे आणि ते निवेदन रितेवादी उषा सिंचन संघाच्या समिती तालुका करणारा यांच्या वतीने आलेली आहे ती शाळील गावाचा हा प्रश्न आहे आणि त्या गावांना पाणी येत नाही तेच हे गाव आहेत आणि त्यामुळं दुष्काळाच्या संकटातून बरेच लोक पण ते रिट्यावाजी उषा योजनेच्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही हे त्यांच्या डोक्यात संकट हे आहे आणि त्याचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे आज आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळं सरकारच्या वतीनं आज काही निकाल घेतला जाणार नाही आणि म्हणून रिच्यावाजी उषा सिंचन संघाच्या समिती येथे जे कोण सरकारी असतील त्यांनी ह्या सभेच्या नंतर मला भेटावं मला माहिती द्यावी आणि निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर तुम्ही मुंबईला या आणि आपण एकत्र बसू आणि ह्या प्रश्नाची सोडून कशी होईल याच्यामध्ये आपण काळजी घेऊ हा विश्वास त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मला एका गोष्टीचा आनंद आहे की नारायण खासांनी आज आपल्या सगळ्यांच्यावर याचा निर्णय घेतला मी आहे की ते अनेक वर्षांपासून काम करत आहेत मागं एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेने तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं त्यांच्या तुम्ही या ठिकाणी आज संधी दिली त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय सन्मान्यय शरदचंद्रजी पवार साहेब यानंतर या आभारपत्र